मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा शानदार शुभारंभ. बहिणीच्या आनंद सोहळ्यात मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सहभागी. लाडक्या बहिणीच्या जीवनात सुखाचे, आनंदाचे क्षण यावे हीच भावाची इच्छा, असे मुख्यमंत्र्यांनी सांगितले. रक्षाबंधन सणानिमित्ताने भावाकडून बहिणीला ओवाळली, असे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितले. पालघर जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 2,77,323 अर्ज मंजूर.
नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळुंगेकर आणि आपण पाहत आहात Dahanu Mitra न्यूज नेटवर्क. महिलांच्या ढोल आणि लेझिम पथकाचे सादरीकरण, उत्साहाच्या वातावरणात सजलेला आणि महिला भगिनींनी फुलवलेला शिवछत्रपती क्रीडानगरीचा परिसर, महिलांच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहणारा आनंद आणि मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि महिलांना दिलेल्या शुभेच्छा. अशा उत्साहपूर्ण वातावरणात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पुणे येथे राज्यस्तरीय शुभारंभ करण्यात आला. महिलांच्या जीवनात सुखाचे, आनंदाचे दिवस यावेत हीच भाऊ म्हणून प्रामाणिक इच्छा आहे आणि म्हणूनच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेद्वारे बहिणींना दर महिन्याला 1,500 रुपये माहेरचा आहेर मिळणार आहे, अशा भावपूर्ण शब्दात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी आपल्या भावना व्यक्त केल्या. म्हाळुंगे बालेवाडी येथील श्री शिवछत्रपती क्रीडानगरी येथे झालेल्या या सोहळ्याला केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, महिला आणि बालविकास मंत्री कुमारी आदिती तटकरे उपस्थित होते. आजचा दिवस लाडक्या बहिणींच्या आयुष्यातला आनंदाचा क्षण आहे, असं नमूद करून मुख्यमंत्री श्री शिंदे म्हणाले, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून लाखो बहिणी मिळाल्या आणि याचा मनापासून आनंद होत आहे. त्यांचे प्रेम ही जीवनातील मोठी शिदोरी आहे. या योजनेसाठी पूर्ण वर्षाचं आर्थिक नियोजन करण्यात आलेलं आहे. या 1,500 रुपयांचं मोल गरजू बहिणींसाठी खूप आहे. त्यांना या रकमेतून कुटुंबाच्या गरजा पूर्ण करण्यासोबत आर्थिक उन्नती साधता येईल. आता मदतीसाठी कुणासमोर हात फैलावे लागणार नाहीत. महिलांना योजनेचे अर्ज भरण्यासाठी 31 ऑगस्टपर्यंत मुदत आहे. मुदत भरल्यानंतर त्यांना जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर महिन्याची एकत्रित रक्कम त्यांच्या बँक खात्यावर जमा करण्यात येईल. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra न्यूज नेटवर्क.
गावागावात, माझ्या पाड्या पाड्यात, घराघरात, माझ्या प्रत्येक बहिणीपर्यंत ही योजना ज्या अंगणवाडी ताई आणि CRP पोहोचली त्यांच्यासाठी मी खास करून अभिनंदन आणि कौतुक करतो. मला अभिमान या गोष्टीचा वाटतो का माझे अधिकारी, या जिल्ह्याचे अधिकारी खूप कमी कर्मचारी वर्ग आहे, मात्र माननीय जिल्हाधिकारी बोडके साहेब आणि सीओ साहेब यांच्या नेतृत्वाखाली या योजनेचं 96%